लोकसभा निवडणुकीत ऐंशी टक्के स्ट्राईक रेटसह दमदार कामगिरी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला आता निवडणूक आयोगाने अधिकृतरित्या मान्यता दिली आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी विधानसभा अध्यक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भातला निकाल हा अजित पवार यांच्या बाजूने दिल्यानंतर शरद पवार गटाने नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह देण्याची मागणी केली होती. तेव्हा राज्यामध्ये राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होणार होती. त्यामुळे निवडणूक आयोगानं राज्यसभा निवडणुकीसाठी शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार हे नाव दिलं होतं, पण ते नाव तात्पुरत्या स्वरूपाचं होतं. त्यानंतर लोकसभेची निवडणूक जवळ आली असल्यानं शरद पवार गटानं लोकसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा हेच नाव देण्यात यावं अशी विनंती सुप्रीम कोर्टाकडे केली. तेव्हा सुप्रीम कोर्टानं हेच नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत किंवा सुप्रीम कोर्ट राष्ट्रवादी पक्षासंदर्भात निकाल देत नाही तोपर्यंत कायम राहील असं म्हटलं होतं. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता नाव आणि चिन्हाचं काय होणार याबाबत स्पष्टता नव्हती. त्यामुळे हेच नाव आणि हेच चिन्ह कायम करून पक्षाला मान्यता मिळावी यासाठी शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे अर्ज केला होता. त्यानंतर अखेर आता निवडणूक आयोगाने त्याला मान्यता दिली आहे. पण शरद पवार गटासाठी या निर्णयाचं नेमकं किती महत्व आहे, घड्याळ चिन्हाचं आता पुढे काय होणार आहे आणि शरद पवारांनी तुतारी हेच चिन्ह आणि हेच नाव आपल्याला मिळावं यासाठी नेमके का प्रयत्न केलेत, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. दोन जुलै दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली आणि अजित पवारांनी नऊ नेत्यांसह महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार खासदारांसह अनेक पदाधिकारी अजितदादांसोबत गेले. त्यानंतर दोन्ही गटामध्ये निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टात लढाई सुरू झाली. निवडणूक आयोगानं बहुमताच्या चाचणीच्या आधारे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजितदादांना दिलं. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात पोहोचला. त्यानंतर सुप्रीम कोर्टानं विधानसभा अध्यक्षांना मूळ पक्ष कोणाचा हे ठरवण्याचे आदेश दिले. तेव्हा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा बहुमताच्या चाचणीच्या आधारावरती अजित पवारांचा पक्ष हा मूळ पक्ष आहे असा निकाल दिला. पक्ष आणि चिन्ह दादांकडे गेलं. या विरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात गेलेला आहे. पण याचा निकाल यायला अजून वेळ असल्यानं आणि लोकसभा निवडणूक पुढं असल्यानं शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे नवीन पक्ष आणि चिन्हाची मागणी केलेली. तेव्हा शरद पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदराव पवार किंवा एनसीपी शरद पवार असे तीन पर्याय दिले होते. तेव्हा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव मिळालं. पण पक्षाला लगेच चिन्ह देण्यात आलं नव्हतं, कारण राज्यसभा निवडणुकीसाठी चिन्हाची गरज नव्हती. पण लोकसभा निवडणुकीचा विचार करून पक्षाला लवकरात लवकर चिन्ह मिळावं यासाठी शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली. त्यानंतर कोर्टाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगानं पक्षाला तुतारी हे चिन्ह दिलं होतं. या चिन्हाचं अनावरण स्वतः शरद पवार यांच्या उपस्थितीत रायगडावरती करण्यात आलं होतं.
यातनं महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्र धर्माचा प्रचार करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला होता. त्याचा त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत प्रचंड फायदा झाल्याचं दिसून आलं. शरद पवार गटानं लोकसभेला लढवलेल्या दहा पैकी तब्बल आठ जागा जिंकल्या. पण शरद पवार गटाला जे नाव आणि चिन्ह मिळालं होतं ते फक्त लोकसभेच्या निवडणुकीपुरतं होतं. त्यामुळे शरद पवार गटानं पुन्हा एकदा निवडणूक आयोगाकडे विनंती केली की विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी हे चिन्ह आम्हाला कायम करून पक्षाला कायमस्वरूपी मान्यता देण्यात यावी. त्यानुसार निवडणूक आयोगानं आज म्हणजे आठ जुलैला पक्षाला अधिकृतरित्या मान्यता दिली आहे. शरद पवार गटाचं हेच नाव आणि चिन्ह कायम करण्यामागे विधानसभेचं राजकारण असल्याचं सांगितलं जात आहे. विधानसभेची निवडणूक आता अगदी टप्प्यात आली आहे, त्यामुळे पक्षाला विधानसभेची तयारी करण्यासाठी देणग्या गरजेच्या आहेत आणि देणग्या मिळवण्यासाठी पक्षाची नोंदणी असणं गरजेचं ठरतं. त्यासाठी ज्या नाव आणि चिन्हावरती लोकसभेला अभूतपूर्व यश मिळवलंय त्याच नाव आणि चिन्हाचा वापर शरद पवारांनी विधानसभेच्या निवडणुकीला करण्याचं ठरवलेलं दिसतंय. लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम एकोणतीस ए आणि बी अंतर्गत आता पक्षाला अधिकृतपणे मान्यता मिळाली आहे. त्यामुळे पक्षाला व्यक्ती आणि कंपन्यांकडून देणग्या सुद्धा या निवडणुकीसाठी मिळवता येणार आहेत. पण मग आता घड्याळ चिन्हासंदर्भात जे प्रकरण सुप्रीम कोर्टात सुरू आहे त्याचं काय होणार आहे? तर सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हा खटला चालू आहे. सुप्रीम कोर्टाच्या वेळापत्रकानुसार सोळा जुलैला या प्रकरणाची सुनावणी पार पडू शकते. त्यामुळे हे प्रकरण सुरूच राहणार आहे. पण या प्रकरणाचा निकाल हा शरद पवार यांच्या बाजूने लागला तरी त्यांच्याकडे पर्याय असणार आहे की आत्ताचं नाव आणि तुतारी हे चिन्ह कायम ठेवायचं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ चिन्ह पुन्हा वापरायचं. शरद पवारांकडे जुनं नाव आणि चिन्ह म्हणजे घड्याळ गोठवण्याचा सुद्धा पर्याय असू शकतो असं या क्षेत्रातले कायदेतज्ञ सांगतात. कारण शरद पवारांचा मुख्य हेतू अजित पवारांकडनं घड्याळ हे चिन्ह काढून घेणं हाच असल्याचं म्हटलं जात आहे. तो जर पूर्ण झाला तर तो शरद पवार यांचा मोठा विजय मानला जाऊ शकतो. आणि अजित पवारांकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह जर काढून घेण्यात आलं किंवा ते फ्रीज करण्यात आलं तर अजित पवारांना नवीन चिन्ह आणि नवीन नाव घेत निवडणुकीला सामोरं जावं लागू शकतं. थोडक्यात शरद पवार आता तुतारी याच चिन्हावरती त्यांचा पक्ष पुढे चालवण्याच्या मानसिकतेत आहेत. पण दुसरीकडे घड्याळ हे चिन्ह कायमचं गोठवलं जावं यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असू शकतात अशा देखील चर्चा आहेत. पण शरद पवारांना आता तुतारी हेच चिन्ह हवंय आणि घड्याळ हे चिन्ह नकोच आहे अशा चर्चा आहेत. त्यामागे नेमकी काय कारण आहे? तर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजितदादांकडे दिल्यानंतर शरद पवारांना लोकसभेत नवीन चिन्हाचा फटका बसू शकतो असं म्हटलं गेलं. पण शरद पवारांना चिन्ह मिळालं तुतारी वाजवणारा माणूस. या चिन्हाचं लोकार्पण सुद्धा शरद पवारांनी रायगडावर केलं. त्यामुळे महाराष्ट्राची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांशी आपलं चिन्ह कसं जोडलं गेलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पवारांनी केला.
एकीकडे ठाकरेंची मशाल होती आणि दुसरीकडे शरद पवारांची तुतारी. या दोन्ही चिन्हांना महाराष्ट्र धर्माशी जोडण्यात आलं. महाराष्ट्रातनं बाहेर गेलेले उद्योगधंदे, फोडलेले पक्ष, वाढलेली महागाई, भाजप जातीभेदी असा करणारा आरोप, या सगळ्यामध्ये ही आमची लढाई आहे, ती महाराष्ट्रासाठी आहे असा दाखवण्याचा प्रयत्न पवार आणि ठाकरेंनी केला. ठाकरे आणि पवारांना हे चांगलंच ठाऊक होतं की महाराष्ट्र धर्म प्रचारातनं मोठा झाल्यास भाजपचा विजयी रथ महाराष्ट्रात रोखला जाऊ शकतो. योगायोगानं अशी चिन्ह दोन्ही पक्षांना मिळाल्यानं ठाकरे आणि पवारांनी लोकसभा निवडणूक ही महाराष्ट्र धर्मावर खेचून आणल्याचं पाहायला मिळालं. त्यातही शरद पवार गटानं रामकृष्ण हरी वाजवा तुतारी असा नारा देत लोकांच्या घराघरात तुतारी पोहोचवली. तुतारी वाजवणारी माणसं प्रत्येक सभांमध्ये दिसायला लागली. गेली पंचवीस वर्ष घड्याळ चिन्हावर निवडणूक लढणाऱ्या आणि नेत्यांना निवडून आणणाऱ्या पवारांनी याआधी पाच चिन्हांवरती निवडणुका लढवल्या होत्या. त्यामुळे नवीन चिन्हावर निवडणुका लढवण्यात पवारांचा हातखंडा होता. त्याचाच फायदा त्यांना निवडणुकीत झाला. शरद पवारांनी एकीकडे तुतारी स्वीकारली, पण दुसरीकडे शरद पवार घड्याळाला नाकारताना दिसतायत. त्यामागे आणखी एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे अजित पवारांच्या सोबत घड्याळ चिन्ह असताना सुद्धा बारामतीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला आणि तुतारीवरती सुप्रिया सुळेंचा विजय झाला. राज्यामध्ये तुतारीवरती निवडून आलेले आठ खासदार, यामुळे निवडणूक ही चिन्हापुरती मर्यादित राहिलेली नाहीये. घड्याळावर उमेदवारांचा पराभव होऊ शकतो याची जाणीव पवारांना आहे. लोकसभेला लोकांच्या मनात बसवलेली तुतारी आता विधानसभेला सुद्धा कायम राहावी याच हेतून पवारांनी घड्याळ चिन्ह नाकारत तुतारीलाच हिरवा कंदील दिलाय असं चित्र दिसतंय. याशिवाय लोकसभा निवडणुकीत तुतारी आणि ट्रम्पेट या दोन चिन्हांचा जो काही सावळा गोंधळ झाला होता तो होऊ नये यासाठी सुद्धा पवार आतापासूनच काळजी घेताना दिसतात. त्यांनी या संदर्भात निवडणूक आयोगाकडे आक्षेप दाखल केलाय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक आयोगाने ट्रम्पेट हे चिन्ह वापरलं नाही तर तुतारी आणि ट्रम्पेट यांच्यातला गोंधळ कमी होऊ शकतो. या सगळ्या घटनांवरनं असं दिसतंय की शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेऊन विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याबाबत गंभीर आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निकाल काहीही आला तरी शरद पवार गट प्रत्येक शक्यतेसाठी तयारी करतोय. आता निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष याला दिलेली मान्यता, त्याच पद्धतीनं तुतारी या चिन्हाला सुद्धा दिलेली मान्यता, याचा फायदा शरद पवारांना आगामी विधानसभेच्या निवडणुकीत होतो का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, याच पक्षाच्या आणि याच चिन्हाच्या जोरावर पवारांनी लोकसभेला जी कामगिरी केली ती विधानसभेला ते रिपीट करतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.